छोटंसं पिल्लं आहे बघा मित्रांनो. चालत चालत आत्ता आपण आलो अलीकडच्या बांधाला बरं का. आणि ह्या जे पाईप आणायला लावल्या होत्या ह्या आता खाली ठेवू. तर तिथं मित्राचे पप्पा दूध काढत बसले होते बरं का. त्यांना विचारलं खोरं वगैरे कुठं आहे का, खोरं कुठंच दिसलं नाही मला. तर तिथं बहुतेक आपल्याच रानात असेल, बघावं लागेल पलीकडे साईडला. तिथं मका बिका लावली बरं का आपली, या साईडला मका बिका आहे, पलीकडं लसूण वगैरे आहे, त्या साईडला ज्वारी वगैरे लावली होती. ती त्यांनी डायरेक्ट उगतीच घेतली डायरेक्ट, कारण जनावराला खायला कमी पडलं का नाही की रानातली माणसं डायरेक्ट उगती घेतात, कट करतात आणि जनावराला टाकतात. आता 30 एक हजारांनी काहीतरी घेतली, मला पण माहीत नाही. चला रानात जाऊ आपण. या साईडला झाड आहेत बघा, सागवानाचे झाड आहेत, लय महाग जातात भयानक. सागवान कसं चाललं एकदा विचारा मार्केटला. तर एकंदरीत चालत चालत आत्ता आपण आलोय आपल्या स्वतःच्या रानात फायनली. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता जी लसणाचं रान आहे, लसणाची रोपं दिसतात तुम्हाला, त्याची लागण मला वाटतं गेल्याच महिन्यात झाली. आणि या साईडला शिवरी वगैरे, इकडं पलीकडे साईडला मोठी विहीर आहे. इथं आपली जी मका लावली होती शेरडांसाठी ती मका या साईडला दिसत असेल, थोडी थोडी करपी करपी झाली, थोडंसं करपा लागला त्याला, तर ती मका या साईडला आहे. आणि आपलं रान या साईडला आहे. ज्वारी लावली बरं का, आणि खालच्या साईडला लसूण आणि कांदा लावला आहे पलीकडे, तो याचं पण शूट तुम्हाला दाखवतो. तर ही जी लसूण आहे ते आपल्या बांधकऱ्यांचं आहे, शेजार धर्मांचं. चला आपण आपल्या रानात जाऊ. रानातला व्ह्यू इतका मस्त असतो, तुम्ही कधी जरी रानात गेला तर प्रसन्नच वातावरण वाटतं बरं का. ही हत्ती घास आहे बरं का, आणि मस्त व्ह्यू आहे. आंब्याची झाडं वगैरे तो का, सुंदर आंब्याची झाड आहे, कलमी आंबा आहे. इथं कांद्याची फुलं वगैरे आल्यात. आणि या साईडला कांदा लावला आहे इथं. आणि इथं मम्मी वांगी काढते बरं का पलीकडे, तिथं वांगी वगैरे काढायची चालल्यात. पलीकडे मिरच्यांची झाड आहेत, पण थोडीशी करपा लागला आहे त्याला, त्यामुळे थोडीशी जळून गेल्यासारखी झाल्या. इथं टॅमॅटो वगैरे काढले. यावेळेस मी साऊंड वगैरे काहीच लावला नाही बरं का आपल्या व्हिडिओला, कारण तुम्हाला नॅचरल दाखवायचं होतं की बाबा कसं कसं राहतं व्ह्यू असतं. पायपा कुठे टाकलेत?
मधल्या बांधाला त्या.
वरच्या अंगाला का?
मध्ये मध्ये जा त्या साईडला असं जा. त्या इकडून असं जा, तिथं दोन पायपा घेऊन मधल्या बांधाला.
वरच्या अंगाला. बरोबर. इथं पावटा वगैरे लावला होता, भरपूर पावटा आला होता यावेळेस, पावटा भरपूर खाल्ला आहे आपण. आणि इथं पलीकडे साईडला पपईचे वगैरे झाड लावली, ती जळून गेल्यात. नारळाचं झाड दिसत असेल इथं, हरभरा वगैरे लावला दिसत असेल तुम्हाला.
सुंदर हरभरा आलाय बरं का, अख्खा एक साराच लावलाय. जास्त करून मी रानात येण्याचा प्रयत्न करत नाही, कारण कसं आहे, आपलं स्वतःचं शॉप आहे म्हटल्यानंतर त्याला पण थोडा वेळ देणं महत्त्वाचं आहे. तर <clears throat> वरच्या अंगाला पायपा टाकल्यात म्हणून सांगितलं तुम्हाला, तर पायपा काढून घेऊया आणि मका तोडायला घेऊया आपण. तर ही अशी ज्वारी लावली बरं का, चांगली ज्वारी आली सगळ्यांची बरं का. इकडं पण शेजाऱ्यांची जी ज्वारी ती सुद्धा चांगली आली आणि तिथं मांजर बसलं होतं मगाशी. तर चला थोडंसं आत जाऊ, पाईप कुठं ठेवली बघितली पाहिजे, कारण का माहिती का, परत मम्मी ओरडल म्हणाल इतक्या उशीर झालं दोन पाईप आणायला लावल्या होत्या, परत म्हणणार काम चुकार पाईप आणत नाही काय नाही. हो का इथं पाईपी पडलेत, आपण पाईपी घेऊन तिकडं जाऊ. तर फायनली पाईपी वगैरे घेतल्यात बरं का खांद्यावर. आता हे पायपा घेऊन शूट करणं म्हणजे काय सोपा खेळ नाही, तरी पण करतोय, कारण काय मला पण लय शौक आहे शूटचा, खरं खरं सांगतो. आणि दुसरं गोष्ट लाईफमध्ये काहीतरी वेगळा बदल होतो म्हणून शूट करायचा, बाकी काय नाही बरं का. पैसा पाणी असं काय नाही, व्हायरल व्हावं म्हणून असं काय विशेष नाही. तर भारी वाटतं ना जरा की बाबा आपण आपल्या लाईफमधलं काहीतरी माणसांना दाखवतोय, आपला जीवन असं म्हणजे विफल नाही ना जात, वाया नाही जात. चालत चालत आत्ता आपण आलोय अलीकडच्या बांधाला बरं का. आणि ह्या जे पाईप आणायला लावल्या होत्या ह्या आता खाली ठेवू. मम्मीने मगाशी मुळा काढला होता, एवढा जे मोठा मुळा होता काय सांगू तुम्हाला, दाखवतो मी त्याचा एक शॉट तुम्हाला दाखवतो. आग बाया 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 बाया. तर फायनली पलीकडच्या बांधावरून मम्मीने आणायला लावल्या होत्या दोन पायपा, तर या इथं ठेवल्यात बघा. काय पाणी बिणी द्यायचं असेल मला पण एवढं काय खास माहीत नाही. या साईडला आपली तुम्ही पाहू शकता बेबीकॉर्नची मका लावली लायलीनी इथं, आणि पलीकडे कांदा आहे आणि इकडं पण कांदाच दिसतोय, बहुतेक ही लसूण असेल या साईडला. आणि पलीकडं शेजाऱ्यांची मका आहे बघा, दिसत असेल तुम्हाला हिरवी हिरवी. आणि या साईडला आपली वाळली थोडी थोडी, ती एवढ्या 2-3 दिवसात तिचा मुडा करावा लागेल, काढून कापून न्यावं लागेल, शर्टानं घालावं लागेल, नाहीतर वाळून जाईल. आणि राहिली गोष्ट पलीकडच्या साईडला बघा शेवग्याची झाडं बिडं आहेत, तिकडं ह्याचं औदुंबराचं झाड वगैरे. आणि या साईडला मम्मी गेली, कशासाठी चालली?
ती मका उगवली का?
कुठली मका उगवली का?
ती खाली टाकली की मका.
आता तिनं तिथं मका टाकली होती, ती उगवली का बघायला गेली. अगं पण ही मका का तोडायची नाही बे आपल्याला,
ती तोड तुझी झाल्यावर ही बघ.
काय मला कळत नाही माझ्याच मागं. बरं थांबा मित्रांनो, मला सांगितले ती बी काम आता तोडून घेतो. आयला मग मला काम करायचं म्हणलं की लय वैताग घेतो राव. पाणी दिलंय का रानाला?
मका केली आहे.
ह्यात मका केली का? अरे बापरे, हे तर मका केली बरं का मित्रांनो, बहुतेक मी त्यातनं चालत आलोय, काय माझं बी डोकं आहे. तर या साईडला मका वगैरे.
ती काय हे करून मका तोड, मी भाजी काढते.
कुठली भाजी काढायला चालली?
मी तुझी भाजी काढते, मी तू मका तोड.
मका तोडून घेऊ का? मेथीची भाजी काढायला चालली का? बरं ठीक आहे, असू दे, आपण घेऊया मका तोडून, आपल्याला ही काम मिळाले. इळा कुठे आहे? साऱ्यात कुठंतरी मका तोडायला इळा ठेवलाय, कुठं ठेव? हां गावला, या इथं इळा आहे बघा. आता इळा घेऊन काना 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 मका तोडून घेऊ, बिंडा बांधू, वेटू फलटण.
तर एकंदरीत आता बघा मका काढून झाली आपली. या साईडला 5 शर्टांना 4 शर्टांना एवढी मका लय होती, सरासरी 5 शर्टांना सरत नाही. आणि आपलं जवळजवळ आता बघा मका काढून झाली. आता तेवढा बेंडा बांधून घेऊ आपण आणि पलीकडे मम्मीकडे जाऊ. मम्मीला आलाय प्रिशाचा कॉल, आमच्या थोरल्या बंधूंच्या मुलीचा, आमच्या पोरीचा. तर बहुतेक तिच्याबरोबर बोलती आणि वांगी पण काढायची चालल्यात. तर चला आपण आता एवढं कडवाळ, सॉरी कडवाळ तोंडात आलं माझ्या, गेल्या वेळेस कडवाळ केलं होतं. मक्याचं एवढा बांधून घेऊ आणि खांद्यावर आणि आपल्या गाडीकडे जाऊ. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या गावरान आणि ऐतिहासिक व्हिडिओ पडत असतात, येत असतात. तर आपल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा, जर अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण निघूया वे टू फलटण. अरे वाळून जाईल म्हणून काढली माका माहिती आहे का? कुठे ठेवली म्हणली दोरी? कुठल्या शेंड्या इतक्या उशीर झालं हुडाकतोय कुठे शेंड्या?
ये माझ्याकडे, ये माझी दिसते ये माझ्याकडे.
कुठे? इथं कुठे ठेवली?
हा, घ्या साईडला. हा, तो शेंड्याला, तो.
कुठे?
पोरगं काय आंधळं बिंधळं आहे का?
दोरी कसल्या आंधळ्याचा विषय नाही पण हा गावली गावली.